नमस्कार मित्रांनो, मी अनिरुद्ध पुनवटकर. मित्रांनो, आपलं APNF चॅनलमध्ये स्वागत आहे. आज मी माझ्या शेतातील जे तूर आहे त्या तुरीची दुसरी छाटणी आज चालू आहे, त्यानिमित्तानं माहिती सांगतो आहे. मित्रांनो, याच्या आधी मी तुरीवरती 2-3 व्हिडिओ बनवलेलेच आहे, ते तुम्ही बघितले असेल. आणि त्याच्यानंतर आज 60-65 दिवस झाल्यानंतर पहिली मी माझ्या शेतातील तूर छाटणी केली होती. आणि त्याच्यानंतरही बघा की पुन्हा याला फुटवे बऱ्यापैकी आलेले आहे, म्हणून आज दुसरी छाटणी आज चालू आहे. तर मित्रांनो, तुरीची छाटणी ही साधारण 2 ते 3दा करावं लागतात आणि ते केल्याशिवाय जास्तीत जास्त आपल्याला उत्पादन भेटू शकत नाही. म्हणून कोणत्याही पिकाची ही शेंडा मारणी किंवा छाटणी ही केल्याशिवाय हुकमी, विक्रमी आणि गणिती उत्पादन भेटत नाही. म्हणून पिकाची छाटणी हे करणं फार महत्त्वाचं असते. त्याच्यामुळे आपण जी छाटणी आहे ती कशी केली जाते हे आज तुम्हाला मी दाखवतो आहे. तर मित्रो, हे जे छाटणी आहे तर हा साधारण शेंड्याचा भाग जो आहे हा, तर साधारण हा 15 सेंटीमीटरपर्यंत हा छाटावा लागतो. छाटल्यानंतर त्याला त्याच्या बाजूनी जे आहे फांद्या, त्या फांद्या येतात. प्रत्येक याच्यातून डोळ्यातून एक फांदी येते आणि ते पुढे मोठी होत जाते आणि एका झाडापासून जास्तीत जास्त उत्पादन आपल्याला फुटव्यामुळे घेता येते. म्हणून छाटणी हे महत्त्वाची आहे. नाहीतर आपण छाटणी केली नाही तर त्या झाडावरती, त्या तुरीच्या पिकावरती, कारण पानं गुंडाळणाऱ्या अळ्या या वाढतात आणि त्याच्यामुळे मग मर रोगाचा किंवा शेंडा अळीचा प्रादुर्भाव वाढल्याने झाडाचं नुकसान होतं. म्हणून झाडाची छाटणी आणि म्हणजे तुरीची छाटणी ही वेळ केली तर त्याच्यावरती शेंडा अळी किंवा पानं गुंडाळणारी अळी किंवा कीड हे सहसा येऊ शकत नाही. कारण झाडाकडून जे अन्न गोळा केल्यानंतर म्हणजे जमिनीतून अन्न वर घेतल्या जातं त्यावेळेला शेंड्याकडे हे पोहोचवल्या जातं. त्याच्यामुळे शेंड्याकडे जर आपण जे जमिनीतून अन्न पाणी घेणार हे जर शेंड्याकडे थांबवलं तर ते जे आहे इंडॅलिक ॲसिडिक ॲसिड जे आहे तर ते त्या झाडामध्ये गुदमळतो आणि त्याच्यामुळे ते त्या फांद्या ज्या जिथून निघता येईल तिथून निघण्याचा प्रयत्न करतो. म्हणून आपल्याला जास्तीत जास्त ब्रँचेस वाढवून त्याचं उत्पादन आपल्याला घेता येतं. तर मित्रांनो, हे जे पद्धत आहे किंवा मळरोग येते, तर मळरोगासाठी साधारण जेव्हा पाऊस जास्त पडतो किंवा बुरशी वाढते तर बुरशीवरसुद्धा आपण न्यूट्रनॉलचं जर 50 मिलीप्रमाणे जर डोस दिला तर ते हिरवीगार होते. तर न्यूट्रनॉल ही जमिनीच्या बुडात द्यावं लागतं. तुरीवरती फवारणी ही साधारण लोक केमिकलची करतात, पण आम्ही ऑर्गॅनिक आमची जे औषधं आहे म्हणजे इकोमिसाईल एन, इकोमिसाईल ओ किंवा साधारण इको आपला निमर्क, तर असे जे औषधं आहे ते आम्ही फवारणी करत असतो. तर ऑर्गॅनिक पद्धतीनं हे सगळं आम्ही कोणत्याही प्रकारचे म्हणजे कीटनाशक, बुरशीनाशक वगैरे हे साधारणतः आम्ही मार्केटमधून आणून टाकत नाही. तर आम्हीच आमच्या इथं म्हणजे ऑर्गॅनिक ग्रीन क्रॉप प्लस म्हणून जी कंपनी आहे त्या कंपनीच्या माध्यमातून जे औषधं बनवले जातं आणि तेच औषधं आम्ही साधारण या तुरी पिकावरती फवारणी करत असतो. कारण 2 ते 3 फवारण्या होतात आणि साधारण 1 लिटर औषध 1 एकरासाठी सफिशियंट होतं. कारण 50 ते 100 मिलीचे 50-50 मिलीचे 3 जरी औषधं टाकले तरी 1-1 लिटर असे 3 लिटर औषधं लागतात. त्याच्या पलीकडे आम्ही कोणत्याही प्रकारचं बाजारातून जे आहे जे औषधं असेल, खतं असतील, लोक तुरीला खतं देतात, पण आम्ही तुरीला कोणत्याही प्रकारचं खत देत नाही. म्हणजे रासायनिक तर नाहीच नाही, पण ऑर्गेनिकसुद्धा आम्ही खत देत नाही. कारण तूर ही साधारण थंडीच्या काळामध्ये चांगल्या तऱ्हेनं वाढतं. फक्त 1-2 पाणी जर असेल नसेल तरी अशा पद्धतीनं छाटणी केल्यावरती त्याला जर नवीन फुटवे जर आणल्या गेले तर त्याच्यातून आपल्याला हे उत्पादन जास्तीत जास्त घेता येते. तर हा पहिला माझा एक तुरीवरचा मराठीमध्ये एक व्हिडिओ मी बनवतो आहे, छोटासा असेल आणि तो तुम्हाला देतो आहे. तर याच्यानंतर मी हे कपाशीवरती सुद्धा असे 2-3 व्हिडिओ बनवलेले आहे. ते हिंदीमध्ये आहे, तर एक मराठीमध्ये एक चांगल्या तऱ्हेचा व्हिडिओ मी आज किंवा उद्याला बनवतो आहे.
तर मित्रांनो, जे काही तुरीविषयी जे काही अवजार असतं किंवा तुरी छाटणीचं, तर ते अवजार मार्केटमध्ये साधारणतः 1000-1100 रुपयाला मिळतं. बॅटरीच्या पंपावरती ते चालतो आणि त्याच्यामुळे आपल्याला लवकरात लवकर हे तूर छाटणी करता येते. तर मित्रांनो, हे छाटणी जर नाही केली तर साधारण हे उत्पादन आपलं घटतं आहे. म्हणून तूर लागवडी ज्या शेतकऱ्यांना नुसती तूर लागवड करायची आहे किंवा कपाशीच्या याच्यामध्ये एक तास म्हणून जर लागवड करायची असेल तर त्यांनी ही छाटणीची पद्धत ही साधारण केली पाहिजे, तर असं आपल्याला उत्पादन वाढू शकतं. नाहीतर मग <clears throat> वर चाल होत राहते, शेंडा वर वाढत राहतो आणि आपल्याला उत्पादन फारसं भेटत नाही. म्हणून तुरीला आपण कोणतीही फारसे रासायनिक औषधं किंवा खतं न वापरतासुद्धा आपल्याला <clears throat> थंडीच्या काळामध्ये तुरीचं उत्पादन आपल्याला भरघोस घेता येतो. तर मित्रांनो, ह्या छोटासा एक व्हिडिओ आज छाटणीविषयीचा देतो आहे, तर आपण बघावं. जर चांगला वाटला तर आपण त्याला सबस्क्राईब करावं. याच्यानंतरचे व्हिडिओ हे साधारण कपाशीचा असेल, टेक्निकल असेल किंवा केळीविषयीचा असेल तर ते साधारण मोठे व्हिडिओ होतील आणि ते त्याच्यामध्ये सगळी सविस्तर माहिती आपल्याला जे APNF चॅनल किंवा APNF जे टेक्निक आहे तर त्याविषयीची माहिती, जे विज्ञान आहे ते विज्ञान मी पुढील व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मला असं वाटतं मित्रांनो की जे मी विज्ञान सांगतो आहे ते फारसं लोकांना कळत नसावे, कारण लोक जे शेतकरी किंवा शेतामध्ये जाऊन जे व्हिडिओ बनवतात तर ते व्हिडिओ फक्त त्या पिकांविषयी म्हणजे पीक कसं आहे याच्याविषयीच व्हिडिओ बनवले जाते, पण त्या पिकांचं हे शास्त्रीय विज्ञान जे आहे, जे किती पानं असायला पाहिजे, किती ग्रॅम अन्न तयार करायला पाहिजे, सनलाईट किती घेतो, व्हाईट रूट्स काय असली पाहिजे, किती असली पाहिजे, त्याच्यामध्ये जीवाणू कोणत्या कोणत्या प्रकारचे जीवाणू आपल्याला कार्बन जमिनीमध्ये <clears throat> तयार करू शकतील, अशा पद्धतीचे जे विज्ञान आहे ते विज्ञान फारसं कोणी सांगत नाही आणि काहीतरी आपलं उत्पादन एवढं मिळालं तेवढं मिळालं, असं केलं तर तसं होते, तर अशा पद्धतीचे व्हिडिओ असतात आणि विज्ञानवादी व्हिडिओ फारसे राहत नाही. तर एक शेतकऱ्यांना एक विज्ञानवादी जर व्हिडिओ बनवून टाकले तर त्यांना शिकता येईल आणि ते प्रत्यक्ष एक प्लांटकडे लक्ष देऊन, म्हणजे आमच्या भाषेत म्हटलं तर कोणतीही वनस्पती ही खुणावत असते, ती स्वतःला सांगते की माझं निरीक्षण करा आणि काहीतरी सुधारणा करा. तर अशा पद्धतीचं जे विज्ञान आहे, जर तुमच्याशी वनस्पती बोलत असेल तर तुम्हाला त्या विषयीची माहिती किंवा त्या वनस्पतीला किंवा पिकाला जे आवश्यक घटक लागतात ते आपल्याला सहज देता येतात. पण आपण त्या पिकाकडे बघितलंच नाही, त्या वनस्पतीकडे बघितलं नाही तर साधारण मग आपल्याला बाजारातून काहीतरी आणून आपण घालत असतो आणि आपल्या जमिनीची नासाडी करत असतो. आज रासायनिक खतामुळे बरंचसं जमिनी ओसाड पडत चाललेल्या, उत्पादन घटत चाललेलं आहे आणि खर्च हे जास्तीत जास्त वाढत आहे. तर त्याच्यामुळे आपण ऑर्गेनिककडे, टेस्को फार्मिंगकडे जर वळले तर मला वाटतं की आम्ही गेली 5 वर्ष माझ्या शेतामध्ये करतो, पण गेली 4 दशकं मी भारतामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पिकांवरती मार्गदर्शन करतो. तर त्याविषयीचा जो अभ्यास आहे तो अभ्यास लोकांच्या शेतावरती जाऊन मार्गदर्शन करण्याचा आहे, ना की चार भिंतीच्या आवारामध्ये मार्गदर्शन आहे, ट्रेनिंग आहे, तर ते नाही, तर शेतावरती बांधावरती जाऊन ते मार्गदर्शन केलं जातं. तर त्या अनुभवाच्या आधारावरती मी हे सगळं एक एक पिकाचा जो काही व्हिडिओ बनवतो आहे आणि तुम्हाला देतो आहे. तर मित्रो नमस्कार. आपण बघावं आणि सांगावं काय याच्यामध्ये चुका काय होतात काय नाही, तर मला पण शिकायला मिळेल. धन्यवाद.